नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, हरियाणाची विधानसभा निवडणूक आता अगदी जवळ येऊन ठेपली आहे आणि त्या दृष्टीने अनेक जे तिथले राजकीय पक्ष आहेत ते आपापली तयारी करत आहेत. याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग घटना घडलेली आहे की राहुल गांधींनी असा स्टँड घेतलेला आहे जो त्यांच्या पक्षातल्या लोकांनासुद्धा आश्चर्यात टाकणार आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हरियाणामध्ये म्हणजे त्यांची जी मीटिंग झाली हरियाणाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची, त्याच्यात राहुल गांधींनी असं म्हटलं आहे की आपल्याला आपबरोबर युती करणं शक्य आहे किंवा युती करावी अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. अर्थात राहुल गांधींची इच्छा म्हणजे तो काँग्रेस जनांकरता आदेशच असतो हे आपल्याला माहिती आहे. असो, पण आता ह्याची चर्चा आहे की विधानसभेमध्ये हरियाणाच्या निवडणुकीमध्ये आप आणि काँग्रेसची युती होणार असं म्हणतात की त्या संदर्भात चर्चाही बऱ्याच दिवसापासून चालू आहे, अंतर्गत चर्चा, आणि त्याची जी काही घोषणा आहे ती लवकरच होऊ शकते. आता मित्रांनो, तुम्ही हरियाणाचं एकंदरीत पॉलिटिक्स पाहिलं ते काँग्रेसच्या दृष्टीने आपण बघूया, कारण बातमी आपण आज काँग्रेसची डिस्कस करतो आहे. तर काँग्रेसच्या संदर्भामध्ये मित्रांनो, स्वतः काँग्रेसमध्ये काय परिस्थिती आहे, तर काँग्रेसमध्ये तीन वेगळे वेगळे गट आहेत. कुमारी शैलजा ह्या खूप जुन्या आणि अतिशय धडाडीच्या नेत्या आहेत काँग्रेसच्या, ज्या आत्ता खासदार आहेत पण त्या दलित समाजातनं येतात. त्याच्यानंतर रणदीप सुरजेवाला हे राहुल गांधीचे अत्यंत विश्वासू मानले जातात आणि काही काळ तर आपल्याला माहिती आहे की राहुल गांधी कायम त्यांच्याबरोबर दिसायचे. आणि चौथे म्हणजे वेटरन लीडर, अतिशय जुने नेते काँग्रेसचे हरियाणामधले भूपेंद्र हुड्डा. आणि भूपेंद्र हुड्डांनी खूप मेहनत घेऊन लोकसभेमध्ये काँग्रेसकरता मोठं यश मिळवून आणलेलं आहे. त्यांनी 5 जागा लोकसभेच्या काँग्रेसने जिंकलेल्या आहेत गेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये. त्याच्यापैकी एक जागा काँग्रेसनी आम आदमी पार्टीला दिलेली, कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची युती होती आणि एक जागा दिली, तीही निवडून आणू शकले नाहीत आपवाले, कारण आपची काहीतरी 2 की 3% मतं असतील किंवा साधारण 3 ते 5 असं आपण धरून चालूया त्यांची मतं आहेत हरियाणामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिल्लीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि आपची युती होती, पण दोघांचाही सुपडा साफ झाला. त्याच्यानंतर जे दिल्लीमध्ये जलसंकट आलेलं किंवा इतर ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये काँग्रेस पूर्णपणे आपच्या विरोधात गेलेली आणि असं वाटत होतं की याच्यापुढे आप आणि काँग्रेस कधीच एकत्र येऊ शकणार नाही. पण राजकारणात काही शक्य आहे मित्रांनो. आणि आता परत कुठेतरी काँग्रेसला असं वाटते आहे की आपची ही 3 ते 5% जी मतं आहेत जर आपल्याबरोबर आली तर आपल्याला सत्ता मिळू शकते हरयाणामध्ये. पण मी तुम्हाला मागाशी सांगितलं तसं की कुठेतरी काँग्रेसला ही भीती आहे, कारण असं म्हणतात की कुमारी शैलजा यांनी तिथे मोहीम चालवलेली आहे की मी दलित महिला आहे आणि ह्या पुढचं जर मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं असेल सत्ता मिळाल्यानंतर ते मला मिळायला हवं. आणि त्यांनी बऱ्यापैकी इम्प्रेस केलेलं आहे दिल्लीच्या नेतृत्वाला असं म्हणतात. त्याच्यामुळे कुठेतरी भूपेंद्र हुड्डा हे आणि त्यांचा जो गट आहे नाराज आहे. रणदीप सुरजेवाला सुद्धा जे आहेत ते सुद्धा ह्या संदर्भात नाराज आहे. आणि कुठेतरी असं दिसतं की काँग्रेस हायकमांड हे यावेळी आपलं जे वजन आहे ते कुमारी शैलजा यांच्या पारड्यात टाकू शकतं. पण जर मित्रांनो ही जी दिग्गज मंडळी आहेत काँग्रेसमधली, जर त्यांनी काही विरोधी आवाज उठवला आणि काही गडबड केली तर काँग्रेसला ही निवडणूक जड जाऊ शकते. आणि त्याचाच विचार करून कुठेतरी आम आदमी पार्टीबरोबर समझोता करायचं राहुल गांधींनी ठरवलं असेल. अर्थात आम आदमी पार्टीची पण परिस्थिती सध्या फारशी चांगली नाही आहे. त्याचे सर्वेसर्वा केजरीवाल आपल्याला माहिती आहेत, ते गजाआड आहेत. आजच मला वाटते त्यांचा जो बेल ॲप्लिकेशन आहे तो कोर्टाने नाकारलेला आहे. आणि त्यांचे आता अमानुल्ला खान म्हणून त्यांचे नेते आहेत, त्यांना ईडीने अटक केलेली आहे. म्हणजे कुठूनही ज्याला आपण म्हणतो ना, एक मराठीत म्हण आहे, उघड्यापाशी नागडं गेलं आणि थंडीत कडकडून कुडकुडून मेलं, अशी परिस्थिती सुद्धा हरयाणामध्ये काँग्रेस आणि आपची झालेली आहे. म्हणजे कुठेतरी काँग्रेस त्यांचा जो अंतर्गत मामला आहे तो अजून काही सेटल न झाल्यामुळे किंवा काही गडबड होऊ शकते निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या वेळी, त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष उघडा पडू शकतो. आणि आम आदमी पार्टीची तर परिस्थिती अशी आहे की ते नागडंच आहे. म्हणजे त्यांच्याकडे ना हरयाणामध्ये काही बळ आहे, दिल्लीमध्ये जे त्यांची जी काही थोडीफार जी पत होती तीही त्यांचे नेते आतमध्ये जात आहेत सातत्याने आणि गेलेले आहेत, त्याच्यामुळे ती गेलेली आहे. त्यामुळे त्यांना आम आदमी पार्टीला सुद्धा हा समझोता झाला काँग्रेसबरोबर तर हवाच आहे. आणि काँग्रेसला तो का हवा आहे, राहुल गांधींना तो का हवा आहे, हे मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो ह्या दोन्हीपेक्षा एक तिसरा अँगल मला तरी दिसतो आहे जो ज्याची चर्चा होत नाही आहे. पण उत्तर प्रदेशच्या ज्या पोटनिवडणुका आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसनी फार मोठी मागणी, ज्याला आपण म्हणतो ना की मेजर चंक आम्हाला द्या, असं समाजवादी पार्टीकडे मागणी केलेली आहे. आणि समाजवादी पार्टीला 37 जागा लोकसभेत मिळाल्यामुळे ते काँग्रेसचं काहीही ऐकायला तयार नाही आहेत. अशावेळी त्यांनी घोषणा केलेली आहे समाजवादी पार्टीने की आम्ही हरयाणामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा लढवू, जर आम्हाला काँग्रेसने आपल्याबरोबर घेतलं नाही तर. अशावेळी कुठेतरी राहुल गांधींच्या मनामध्ये असं असेल की समाजवादी पार्टी आम्हाला जर उत्तर प्रदेशमध्ये विचारत नसेल तर आम्ही हरियाणामध्ये त्यांना विचारणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. आणि ती जागा दाखवायची तर कोणतरी पार्टनर हवा, नवीन पार्टनर हवा. आणि आम आदमी पार्टी आणि काँग्रेसच्या आधी युती झालेली आहे. त्याच्यामुळे राहुल गांधींनी असा विचार केला असेल की आपण आपला बरोबर घेऊ म्हणजे कुठेतरी एक दबाव येईल समाजवादी पार्टीवरती आणि अखिलेश यादव यांच्यावरती की आपल्याला जो काही वाटा आहे, आम्ही जो मागतो आहे पोटनिवडणुकीमध्ये, तो अखिलेश यादव आम्हाला देतील. असा एक अँगल मला वाटतो असावा राहुल गांधींच्या मनामध्ये की कुठेतरी त्यांना असं वाटतं आहे की समाजवादी पार्टीला कुठेतरी थोडंसं दाबणं गरजेचं आहे. हा एक अँगल असू शकतो. पण मित्रांनो, शेवटी असं आहे की भारतीय जनता पक्षाने तिकडे अगदी चांगलं सरकार चालवलेलं आहे आणि अशावेळी शक्यता तरी आता 50-50% जरी दिसत असली तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे. लोकांना बऱ्याचशा गोष्टीचा उलगडा झालेला आहे. जनतेला अनेक प्रश्न आहेत आणि त्याचा उलगडा लोकांना झालेला आहे. भाजपला मिळालेल्या कमी जागा, त्याच्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती वगैरे पाहता मला असं वाटतं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुठेतरी जनता हा विचार करेल की आपल्याला कुठल्याही पक्षाला असेल पण आपल्याला एक स्थिर आणि बहुमताचं सरकार आपण दिलं पाहिजे आणि तोच विचार हरियाणाची जनता येणाऱ्या निवडणुकीत करेल असं दिसतं आहे. आणि जरी आपण 50-50 म्हणत असलो तरी केंद्रामध्ये ज्याची सत्ता असते त्याचा वरचष्मा असतो. त्या दृष्टीने आता तरी असं वाटतंय की भारतीय जनता पक्ष आपला गड राखू शकेल. पण जर लोकसभेची पुनरावृत्ती झालीच आणि आम आदमी पार्टी आणि काँग्रेसची जर युती झाली तर भारतीय जनता पक्षापुढे मोठं आव्हान हरियाणामध्ये उभं राहू शकतं. बघूया मित्रांनो, घटना अगदी वेगाने घडत आहेत, निवडणूक जवळ आली आहे. आपण हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीवरती परत चर्चा करूच. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.